आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर सर्वप्रथम मंडळी, तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना सगळे? मजेतच असायला हवं. आज बरीच लोकं गावी निघाली असतील, लग्न पण भरपूर आहेत, लग्नांचं हे पण भरपूर आहे. काही लोकं लग्नाला गेलेत, आमच्या इथे पण एक लग्न आहे, पण ते काय अहो गरमीच भयंकर भयंकर वाढले, त्यामुळे काय बघू कसं शक्य होतं आहे. तर मंडळी, तर तुर्तास तरी या नाश्ता करायला. नाश्ता आपल्याकडे काय साधं दूध आहे, तर मुलं नसल्यामुळे ना काय नाश्ता वगैरे काय जास्त काय करायला पण कंटाळा येते. <laughs> तर चला या नाश्ता करायला या. हे बघा, इथे दूध आहे मस्त की छान, इथे चपात्या आहेत, तर या नाश्ता करायला. मंडळी, आता चाललं आहे मी घाटकोपरला चाललो आहे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये. सकाळी आम्ही ॲक्च्युली लग्नाला जाणार होतो, पण ते दवाखान्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळं उशीर झाला. कारण जिथे माझी आधी ट्रीटमेंट, जिथे मी माझे रिपोर्ट काढले होते त्या दवाखान्यावाल्यांनी अक्षरशः मला फसवलं, म्हणजे माझे रिपोर्टच सबमिट नाही केले. म्हणजे त्यांना काय सम त्यांना ठिकाणी इन्शुरन्स करणं, मेडिक्लेम करणं, अप्रुव्हल भेटत नव्हतं का काय भेटत नव्हतं, पण ते अजूनही मला काही खरं ते सांगत नव्हते. मग अक्षरशः मी आमच्या लोकल डॉक्टर ज्यांनी आम्हाला रेफर केलं होतं त्या डॉक्टरांना भेटलो, मग त्या डॉक्टरांनी दुसरी चिठ्ठी दिली. पण मंडळी, मेडिकल क्षेत्रामध्ये ना अशी फसवणूक चालते ना, बरीचशी फसवणूक चालते. ॲक्च्युली दुपारी समीक्षा होती माझ्यासोबत, पण आता तिचं पण पोटात जबरदस्त दुखायला लागलं, त्यामुळे ती काय आली नाही. तर तिला बोललो नाही मीच जाऊन येतो एकटा, दुकान पण काय उघडलं नाही, बोललो मीच जाऊन येतो एकटा. बघू आता काय दवाखाना एकदा पाठी लागला ना की हालत खराब होते <laughs> असं. मंडळी, तुम्ही म्हणसाल का रे असं टेन्शन बसलायस? <laughs> तर मंडळी, टेन्शन म्हणजे काय, टेन्शन टेन्शन वैताग आला. एकदा दवाखाना मागे लागला ना की खरंच वैताग येतो. तर मंडळी काय नाही, आता दुसऱ्या दवाखान्यात गेलो, तिथे त्यांनी चेकअप केलं. चेकअप तर काय केलं नाही, पण फीज मात्र सतराशे रुपये घेतली. ठीक आहे, फीज घेऊ द्या, त्यांची कन्सल्टेशन फीज असते. पहिल्या दवाखान्यामध्ये असं दवाखान्यामध्ये असं झालं, आता इकडे त्यांनी परत सांगितलं उद्या एक परत टेस्ट करा. अरे बापरे, वैताग आलाय. टेस्ट पैसे तर जाताच, पण ते मला ते टेस्टमध्ये बद्दल काय माहिती, तो फोबिया आहे ना इंजेक्शन. इंजेक्शन म्हणलं की बाप रे बाप, असं काहीतरी शोधून काढा विदाऊट इंजेक्शन, विदाऊट हे करता काय तुमचं सर्जरी वगैरे करता येईल. खूप टेन्शन, खूप टेन्शन, वैताग. सगळी लोकं गावी जायला लागले आणि आमचं अजून इथंच आहे.
हा, काय करणार मंडळी, पण काय करणार, असं असतात, ह्याही गोष्टी निघून जातील. थोडंसं टेन्शन येतच नाही असं नाही, शेवटी मनुष्य प्राणी आहे, मनुष्य योनीत जन्माला आलेलो आहे मी, तर टेन्शन असतंच. हा मंडळी, मला माहिती आहे आपल्या व्हिडिओ आपले काही येत नाहीत. कालच्या व्हिडिओला मी जो अपलोड केला त्याला तर अक्षरशः एक दोन व्ह्यूज भेटल्यात, पाच व्ह्यूजच भेटल्यात. आता तर पन्नासच्या पुढे पण व्ह्यूज जात नाहीत. बरोबर आहे, कंटाळवाणे व्हिडिओ असतात, तेच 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 रुटीन लाईफ बघायला, आणि ते पण पूर्ण एक दोन मिनटाचेच व्हिडिओ असतात. पण आता काय करणार मंडळी, पर्याय नाही माझ्याकडे. बघू आणि मला बरोबर बरं तर होऊ द्या, रिकवर होऊ द्या मस्त. रिकवर म्हणजे तुम्हाला माहिती आहे अजिबात दुखत नाही आहे, अजिबात दुखत नाही आहे. मी पाहिजे तसं काम करतो आहे, माझं ताकद, माझं सगळं उचलापाचलीचंच काम आहे, तेच करतो आहे. पण स्टोन आहे ना, दगड आहे ना, <laughs> उद्या नको, उद्या जाऊन पुढे जाऊन काहीतरी अजून काही निष्पन्न नको व्हायला, म्हणून ते आता केलंच पाहिजे. मी आयुर्वेदिकवर हे करत होतो, पण त्यांनी सांगितलं आयुर्वेदिकमध्ये एवढा मोठा स्टोन अशक्यप्राय आहे, कारण two point twenty six sixty two metre सेंटीमीटरचा stone आहे माझा. आता कुठल्या तरी एका चीज, एका गोष्टीवर कन्फर्म व्हायलाच लागेल ना, आपलं कन्फर्म डिसिजन घ्यावाच लागेल. तर मग मी आता विचार केला, चला काय आता सर्जरी तर सर्जरी, आता काय असो. तर मंडळी, आता हाही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटेल, आवडेल नाही आवडेल माहीत नाही, पण जे आहे ते आज सत्य परिस्थिती तुमच्यासमोर दाखवली. असो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night. उद्या पण जायचं आहे टेस्टलाच, उद्या टेस्ट करायची आहे, ती टेस्ट बघून मग संध्याकाळी डॉक्टर सांगणार कधी ॲडमिट व्हायचं, कधी काय आणि कधी सर्जरी होणार. खरंच मंडळी, एका दवाखान्यामध्ये हेळसांड, म्हणजे निष्काळजीपणा मी तर म्हणेन. अर्थात कसं म्हणजे कुठल्याही दवाखान्याचं नाव सांगून आपल्याला तिथल्या लोकांना बदनाम करायचं नसतं, पण सपना हेल्थ केअर जे आहे मुंबईमध्ये घाटकोपरला, जे सपना हेल्थ केअर आहे घाटकोपर वेस्टला, ते खरंच मला खूप वाईट अनुभव आला तिथनं. कारण ते पेशंटचा अजिबात म्हणजे अजिबात फॉलोबॅक घेत नाहीत. मी तिथे शूट करणार होतो, पण नाही बोलू चुकीचं दिसेल म्हणून मी शूट नाही केलं. चला मंडळी, आता तुम मी कंटाळलो, तुम्हाला कंटाळा नाही आणत जास्त. चला हा व्हिडिओ इथेच थांबू, तोपर्यंत भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.